अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड.
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
तवंदी घाटात भीषण अपघातात चार ठार अकरा जखमी. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तवंदी घाटात मालवाहू ट्रकने एक दुचाकी, तीन कार, तीन ट्रक अशा सात वाहनांना धडक दिल्याने झालेल्या विचित्र अपघातात चौघेजण ठार तर अकरा जण जखमी झाले आहेत. बेळगावहून निपाणीच्या दिशेने उताराला अवजड ट्रकचे नियंत्रण सुटल्याने समोरील वाहनांना जोराची धडक बसली. प्रथम मोटरसायकलवरील संतोष माने यांना त्यांनी उडवले, ते जागीच ठार झाले. त्यानंतर ट्रकने समोरील अनेक वाहनांना जोराची धडक दिली. अपघातात जबीन महम्मद हुसेन मकानदार निपाणी, रेखा संजय गाडीवडर व संतोष गणपती माने खडकलाट, दिलदार आदिलशहा ताजुद्दीन मुल्ला पट्टणकोडोली तालुका हातकणंगले या चौघांचा अपघातात मृत्यू झाला आहे. पट्टणकोडोली येथील दिलदार मुल्ला हे आपल्या कुटुंबासह नातवाला पाहण्यासाठी कर्नाटकातील संकेश्वर येथे गेले होते. तिथून परत येत असताना अपघात झाला. अपघात घटनास्थळी वाहनांच्या दोन्ही बाजूला रांगा लागल्या होत्या, तर अपघात पाहणाऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. या अपघाताचा अधिक तपास पोलीस करत आहेत. MAJA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.